मित्रांनो, आज आपला गडकोट मोहिमेचा दिवस चौथा आणि काल रात्री आम्ही खूप म्हणजे भयानक प्रवास केला आणि इथं आलो. एक फार्म हाऊस आहे म्हणजे एका दादाचा, तो दादा पुण्यातच राहायचा. ते आधी आधी कोण नव्हतं त्यांच्या घरात, पण ते दादा आल्यावर आम्ही त्यांच्याशी बोललो वगैरे, एक नंबर होता डायरेक्ट स्वभाव. आणि त्याच्या ज्या आजी होत्या, मम्मी त्याच्या, त्या पण खूप भारी होत्या आपल्या, म्हणजे माझ्या आईसारख्याच म्हणाव्या. त्यांनी आम्हाला जेवण दिलं, म्हणजे एकदम पाहुणचार जो म्हणतो आपण तो एकदम मुलासारखा केला त्यांनी आम्हाला. बोलले वाढती मुले खावा पोटभर, लाजू वगैरे नका. तर आता आम्ही सकाळी वाजलेत 8 आणि आता आम्ही चाललो घनगडला. इथं घनगडच आहे, पायथ्याशीच आहे आम्ही आता घनगडच्या. चला तर मग आता जाऊया घनगडला. आणि कालचा प्रवास खूप खतरनाक झाला, कारण सायकलीने धोका दिला, म्हणजे धोका म्हणूच नाही शकत आपण, दिलाच नाही तिने आत्तापर्यंत. होऊ शकतं एवढं एका दुसरी गोष्ट. चला आता जाऊया आणि बघूया पुढे काय काय होतं. मित्रांनो, जिथं आपण मी मागाशी दाखवलं जिथं राहिलो होतो तिथून आता एक 2 ते 2.5 किलोमीटर आलो. तिथं आपल्याला लागला हा बोर्ड, ज्याच्यावरती लिहिलंय ghangad किल्ला अजून 1 किलोमीटर आहे. आणि हा मागं दिसतोय तो ghangad किल्ला आहे. तर आम्ही आता इथं सायकली वगैरे लावले, लॉक वगैरे केलं आणि इथून आता जाणार वर ghangad किल्ल्यावरती. इथून 1 किलोमीटर आहे अजून घनगडचा पायथा, तर जायचं आहे आम्हाला तिकडं. चला तर मग जाऊया आता घनगडवरती.
आणि घनगडचा ट्रेक करून आम्ही आलो खाली परत रूमवर. इथं सगळं आवरलं आणि जायला झालो रेडी. चला तर आता निघूया cycling ला. आम्ही त्या घरातून निघालो cycling साठी आणि पुढं आल्यावरती दोन्ही साईडने घनदाट जंगल, ना रेंज ना काय मित्रांनो. आणि वस्ती पण खूप लांब लांब. आणि आदित्यला स्लोप भेटलं की आदित्य पळवायचा आणि चढायला दमायचा. तो गेला पुढं निघून आणि माझं मागं असं झालं की माझी cycle झाली खराब मित्रांनो. हा जो पुढचा चढ इथंच माझी cycle खराब झाली. पुढं गेल्यावरती बघा तुम्हीच आता काय झालं. आणि पुढं आल्यावरती नशिबाने इथं एक टेम्पो भेटला, ज्याच्यात आम्ही cycle टाकलं. तो पण चालला होता कुठल्या तरी घराचा माल घेऊन, त्यामुळे तो आम्हाला भेटला. नाही तर तो पण भेटला नसता, कारण की इकडं टेम्पोचा काही संबंधच येत नाही यायचा मित्रांनो. त्याच टेम्पोतून आम्ही डुकडुक डुकडुक करत निघालो पुढे आणि तिथं गप्पा मारल्या मी त्यांच्यावर. तेव्हा कळालं की ते चाललेत ताम्हिणी घाटाच्या अलीकडेच आणि मला जायचं होतं ताम्हिणी घाटातून खाली. चला तर बघूया आता कुठं जात आहेत ते. ते आले मित्रांनो ह्या गावामध्ये, निवे गाव होतं, जिथून ताम्हिणी घाटाला आणि पुण्याला यायला फाटा फुटतो. तर इथं त्यांना सामान उतरवायला वगैरे मदत केली, जे सामान ते घेऊन आले त्यांना आमचं सामान सगळं काढून ठेवलं आम्ही. आणि नंतर त्यांच्याशी गप्पा मारल्यावर कळालं ते परत लोणावळ्याला चाललेत. तर मग मी पण आणि आदित्यला जायचं होतं घरी, तर मी पण डिसिजन घेतला की आपण पण आता मग जाऊया पुण्याला परत. आणि मग रायगड कॅन्सल करून पुण्याला जाऊन cycle रिपेअर करून जाऊया सातारला. तेच केलं मित्रांनो. मग आम्ही निघालो परत पुढच्या दिशेने त्यांना मदत वगैरे करून.
परत निघालो आणि आदित्य परत आला खाली बसायला. मस्त असा हा टेम्पो होता ज्यांनी आम्हाला मदत केली. ते जर भेटले नसतं तर मित्रांनो आमची रात्र पण तिकडंच काढायला लागली असती आणि पुढचा दिवस पण चालतच काढायला लागला असता. पण सुखरूपाने आम्हाला तो टेम्पो मिळाला आणि आम्ही येऊन पोचलो परत रिटर्नच्या मार्गाने, जिथं आमची cycle झाली ती खराब. हाच तो रोड आहे पूर्ण. त्याच टेम्पोने डुकडुक करत आपण आलो पुढे की आम्हाला दिसू लागला तो korigad, जो आपण आदल्या दिवशी केलता. मस्त असा मोठा korigad दिसत होता बाजूनी. कोरीगडपासनं पुढं निघालो तर सगळेच आम्ही होतो गाडीत क्रिकेटप्रेमी. तर मॅच लावली आम्ही मोबाईलवर स्कोअरवर वगैरे बघायला आणि मॅच बघत चाललो पुढे. आणि पुढं येणार होता तो टायगर पॉईंट वगैरे लोणावळ्याचा. चला आता टायगर पॉईंट दाखवतो तुम्हाला लोणावळ्याचा जाताना. हाच तो ghat ज्या दिवशी आपण आदल्या दिवशी अडकलो होतो ह्या घाटात रात्रीचं, तोच हा ghat. दिवसा बघा कसलं दिसते, दोन्ही साईडनी घनदाट जंगल. रात्री काहीच दिसत नव्हतं त्या घाटात आपल्याला. खतरनाक असा हा ghat, पूर्ण किडे होते. आणि पुढं आल्यावरती दिसला हा टायगर पॉईंट. खतरनाक अशी इथं गर्दी होती मित्रांनो. पूर्ण सगळे मुंबईकर पुणेकर वगैरे आलते फिरायला आणि खूप जोराचं वारं सुटलं होतं. संध्याकाळची वेळ झाली होती सनसेटची, त्यामुळं खूप गर्दी होती. खायचे स्टॉल वगैरे पूर्ण जाम होते. तर आम्ही तिथं न थांबता आम्ही निघालो लोणावळ्याच्या दिशेने खाली. आदल्या दिवशी जो आपण ghat चढला होता खूप स्ट्रगलचा प्रवास करून, संघर्ष करून, आणि खाली तो आम्ही 5 मिनिटात उतरलो मित्रांनो या टेम्पोने. आणि बघू शकता सायकली कशा बांधल्या होत्या आणि सायकली काढल्या आम्ही आणि त्या दादांना धन्यवाद बोलून निघालो पुढे. पुढे आल्यावरती आदित्यला पण मला पण खायचा होता गोळा, मग आम्ही दोघांनी घेतला इथं गोळा. आणि ते मागं होतं ते रेल्वे स्टेशन, आणि गोळा खाऊन आम्ही निघालो रेल्वे स्टेशनच्या दिशेने तिकीट काढायला. बघूया आता इथं आम्ही विचारलं cycle अलाउड आहे का, ते बोलले अलाउड आहे, नेऊ शकता तुम्ही. आणि आम्हाला फिक्स माहीत नव्हतं अलाउड आहे का ते. मग आम्ही तिकीट वगैरे काढलं आणि त्यांना विचारून निघालो कुठून वगैरे न्यायची आहे. हे होतं तिकीट आणि आम्ही निघालो आता cycle घेऊन. लगेचच लोकल होती एक 10 मिनटात. चला तर आता जाऊया cycle घेऊन रेल्वे स्टेशनला. बघा आता कशी घेऊन जातोय आम्ही cycle.
ह्याच पायऱ्याने cycle चढवून न्यायची होती प्लॅटफॉर्मवर. आधीच सायकलवर माझं होतं वज्ज एवढं खूप, तरी पण मी चढवली cycle. आदित्यची मोकळीच होती. आणि हे बघू शकता येताना मी कसं उचलून घेऊन येतो cycle एवढ्या गर्दीतून. उचलली आणि आलो फायनली येऊन पोचलो प्लॅटफॉर्मवरती. सायकली टाकल्या लोकलमध्ये आणि निघालो आकुर्डीच्या दिशेने. बघू शकता लोकलमध्ये टाकल्या सायकलीन बाहेरचा व्ह्यू दिसत होता मस्त. ज्या 4 दिवस आम्ही सायकलीवर घासली जायला आणि 20 मिनिटातून आम्ही लोणावळ्यातून येऊन पोहोचलो आकुर्डी रेल्वे स्टेशनला. बघू शकता.
आणि फायनली खूप स्ट्रगल म्हणजे खूप काय काय करून आपण हे सगळे जुगाड वगैरे करून कसं तरी येऊन पोहोचले आकुर्डीला. आणि इथंच आमच्या दोघांचं पण घर आहे. आणि तसं बघायला गेलं तर सुखरूप झाला अख्खा प्रवास, फक्त सायकलने प्रॉब्लेम दिला बस, बाकी काय नाही. तर जाऊ आपण पुढे, नक्की जाणार आहे, थांबवायचं नाही आपल्याला प्रवास. जे आपलं मोटिव्ह आहे, जे आपल्याला एम आहे तो करायचा आहे कम्प्लीट. आणि पुढचे किल्ले काही पण करून 15 किल्ले सायकलवर आपण पूर्ण करणार आहे. चला तर मग 2च दिवस रेस्ट घेऊन आपण परत निघूया पुढचे किल्ले. आणि ह्या टप्प्यात म्हणजे हा दुसरा टप्पा सुरू असणार आहे आणि ह्या टप्प्यात आपले झाले 4 दिवसात 4 किल्ले पूर्ण. मस्त असा एक्सपिरियन्स होता, खूप भारी वाटलं. पार्टनर होता सोबत, त्यांनी पण 4 किल्ले पूर्ण केले, त्याला पण खूप भारी वाटलं. जय शिवराय, भेटूया लवकरच.
आकुर्डी रेल्वे स्टेशनपासून मी चालत आलो घरापाशी आणि इथं माझ्या घराच्या समोरचा हा ब्रिज आहे. घराच्या दरवाजापाशी म्हणजे एंट्रन्सला आलो गेटपाशी. घरी जायचं होतं, घरच्यांना माहीत नव्हतं येणार आहे म्हणून. चला आता सरप्राईज द्यायला जाऊया, बघूया घरी कोण आहे का नाही. बघू शकता ही कमान आणि हे आत आल्यावरती लागतं ते पार्किंग बिल्डिंगचं. चलो जाएंगे अभी लिफ्ट से ऊपर. फायनली येऊन पोचलो 10th फ्लोअरला, जिथं मी राहतो. आणि तिथूनच लिफ्टमधनं बाहेर आल्या आल्या लेफ्ट साईडला जायचं, तिथंच आहे माझं घर 10th फ्लोअरला. चला जाऊया आता. बघू शकता कोण आहे का नाही घरी माहीत नाही, पण जाऊया आपण. टायर लुडू लुडू हालतच होता, दरवाजा होता बंद घराचा. आता वाजवूया बघूया. टन टन आहे का कोण?
मित्रांनो, कोण बघेल म्हणून मी हात लावला तिकडं, पण नंतर कळालं खूप वेळ वाजवला दरवाजा, एक 10-15 मिनटं, पण नंतर घरी कोणच नव्हतं. शेवटी मग माझ्याकडे एक एक्स्ट्रा चावी होती, त्या चावीने मी खोलला दरवाजा आणि मग गेलो घराच्या आतमध्ये. घर उघडून आत आलो की बघतोय तर घरात कोणच नव्हतं. सरप्राईज आपलं चुकलं, पण तरी पण त्यांना माहीत नव्हतं. पण ते आता आल्यावरती ते cycle बाहेर बघणार होते. सगळीकडे मी चेक केलं बेडरूममध्ये वगैरे, पण कोणच नव्हतं. तर बघूया आता येतीलच. मी घरात आल्यावरती फायनली 15 मिनिटांनी आले ते आई वडील. बघू शकता त्यांच्या चेहऱ्यावरचं हसरू, कळतच नव्हतं त्यांना, माहीतच नव्हतं आता काय करावं, पोरगं एवढं लांब आलं, खूप लांब आलं ते, कुठं बाहेर गेले ते. आणि नंतर कसा वाटला हा व्लॉग नक्की सांगा. बनवत राहतो असेच vlogs. चला तर मग आजचा व्लॉग संपवतो. जय शिवराय.